ही तीच जागा आहे जिथून आमच्या भाषणाची सुरुवात झाली होती, माझी स्टेजवरती बोलण्याची सुरुवात झाली होती. आणि सेमिनारमध्ये मी जो किस्सा सांगतो तो ह्या स्टेजचा किस्सा वारंवार सांगत असतो. आजचा दिवस थोडासा खास आहे, कारण 20 वर्षानंतर आमच्या शाळेचे मित्र एकत्र येत आहेत. हे सगळे मित्र एकत्र येत आहेत म्हणण्यापेक्षा सगळे गोळा केलेले आहेत. बरेचसे प्रयत्न मुलींनी पण केले आणि मुलांनी पण केले आणि त्यानंतर एकत्र येण्याचा हा योग आलेला आहे. हे आमचं आत्ता जिथं get togedar होणार आहे ती जागा ॲक्च्युली इथं पहिल्यांदा विज्ञानची प्रयोगशाळा होती, पण आता खूप छान सजवलेलं आहे. सगळ्या किल्ल्यांची माहिती तुम्ही इथं बघू शकता, याच्यावरती दिलेली आहे. पाहिल्यानंतर खरं खूप आनंद झाला की खूप बदल झालेला आहे शाळेमध्ये. आमची डेकोरेशनची तयारी चालूच होती, पण तोपर्यंत म्हटलं की आपले वर्ग बघून यावे. आठवणी खूप होत्या. त्यानंतर एक एक वर्ग पाहत गेलो, आठवत गेलो की आपण खरं तर आठवायची गरज नाही लागली की हा जो आम्ही वर्ग पाहतोय, समोरचा वर्ग आहे आमचा, हा 10वी क चा वर्ग होता. इथं लायब्ररी होती ॲक्च्युली आमची. हा पुढं 10वी ब, 9वी ब, त्यानंतर 9वी अ असे आमचे वर्ग होते. आता इथं पाण्याची टाकी झालेली, अगोदर ती नव्हती. बरेचसे चेंजेस आहेत, पण आठवणी त्याच आहेत. तर आमचं जे ठरलेलं होतं की get togedar करायचं, आठवणी जाग्या करायच्या, ताज्या करायच्या, ते करताना जोपर्यंत वर्ग आम्ही पाहत होतो, आमचे खरं तर डोळे भरून येत होते आणि आमचे जे मित्र आहेत ते माहिती देत होते की आम्ही नक्की मार कुठं कुठं खाल्ला होता. हेच ते ग्राउंड आहे. आता हे नवीन बरेचसे वर्ग झालेले आहेत. हा आमचा 8वीचा वर्ग होता. हे आमचं ग्राउंड होतं जिथं आम्ही फुटबॉल नसताना रबरच्या बॉलने फुटबॉल खेळलेलो आहे. आता सगळे गाड्यांमध्ये आलेले आहेत, त्यावेळेस सायकली पण नसायच्या, चालत यायची सगळी. दाखवत होते हे माझी गाडी, हे तुझी गाडी, पण ती गाड्यांमध्ये आता मजा नाही, जी सायकलवरती येण्याची मजा होती. ही पानपोई जिथं आम्ही पाणी प्यायचो, आता चालू आहे का बंद आहे, पण ते बंद स्थितीमध्ये दिसली. हे थोडेसे खालचे वर्ग, आमचे मित्र म्हणले की आपण जिथून सुरुवात केली तिथं जाऊया. ॲक्च्युली 5वीचे वर्ग, 6वीचे वर्ग थोडेसे खालच्या बाजूला होते. जे आता शाळेमध्ये आहेत त्यांना पण हा व्लॉग बघायला आवडेल, किंवा जे school करून, कारण खूप जुनी शाळा आहे, त्याच्यामुळं माझे वडील पण इथं शिकलेले आहेत, आमच्या मित्रांचे वडील पण इथं शिकायला होते. म्हणजे काही काही टीचर तर असे होते की जे वडिलांना पण शिकवायला होते, आम्हाला पण शिकवायला होते, आणि आता आमचे जे मित्र आहेत त्यांच्या मुलांना पण शिकवायला आहेत. तर हे आमचे 5वीचे वर्ग, हा चित्रकलेचा वर्ग होता, ज्यांना आठवत असेल तिथं लिहिलेलं आहे. पुढे जाऊन आमच्यातच वाद लागला की हा माझा वर्ग आहे, हा तुझा वर्ग आहे, कारण कधी कधी आठवत नव्हतं. पण बेंच बघण्याची आम्हाला इच्छा झाली, तर आतमध्ये आम्ही डोकून पाहिलं तर दिसलं की आपण आलात, आनंद झाला. खरं तर आम्हाला आनंद झालेला आहे शाळेमध्ये येऊन. ह्या बेंचसाठी आमची भांडणं कायम व्हायची की हा माझा बेंच आहे, हा तुझा बेंच आहे. तुम्ही पण केला असेल बेंचवरती कर्कटकणे, नाव कोरणे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. वर्ग बऱ्यापैकी बंद होते, कारण रविवारचा दिवस आम्ही निवडला होता, कारण आम्हाला शाळेला डिस्टर्ब करायचं नव्हतं म्हणून रविवारचा दिवस निवडला होता. त्याच्यामुळे बऱ्यापैकी वर्ग बंद होते. काही वर्गांमध्ये आम्हाला जाता आलं नाही, पण शाळेने सहकार्य करून काही वर्ग आम्हाला ओपन करून दिले होते, ते पुढं आपण बघूयाच. इथं खाली आम्ही जरा शॉक झालो, कारण इथं खाली आमचा 6वीचा वर्ग होता, पण ॲक्च्युली ती बिल्डिंग पडली असेल किंवा ते वर्ग पडले, तर ही मोकळी जागा आहे. इथं आमचा 6वीचे 7वीचे वर्ग होते, आता ते गायब झालेले आहेत. आणि इथूनच थोडं अलीकडे आलं तर आम्ही इथं खो खो खेळायचो.
आणि खो खो खेळताना इथं ॲक्च्युली लाल माती होती, आता गेलेली आहे. तुम्ही इथं तो खो खोचा खांब बघू शकता जो साक्ष देतोय की हा आम्ही इथं खो खो खेळायचो. तर आता ते ग्राउंड मला वाटतं बंद झालेलं आहे. पुढं आल्यानंतर की वर्गामध्ये जागा कोणाची काय कोणाचं ह्यांच्यावरती आमची डिबेट चालूच होती. पण म्हणलं चला पुढं जाऊया, परत वर्ग बघण्याची इच्छा झाली म्हणून आम्ही परत गेलो. खरं हलू वाटत नव्हतं तिथून, कारण आठवणी जाग्या होत होत्या. मग तो आमचा मित्र आहे अनिल, जो आता आर्मीमध्ये आहे, तो सांगत होता की हा माझा बेंच होता, हा तुझा बेंच होता, मी इथं बसायचो. त्याच्यामुळेच आमचा बराचसा वाद. खरं तर कोणीच बदललेलं नाही आहे, वेगवेगळ्या पोस्टवरती आहे, कोणी पोलीसमध्ये आहेत, बऱ्यापैकी आमच्या क्लासमधल्या मुली पोलीसमध्ये आहेत, काही आर्मीमध्ये पण आहेत, काही उत्तमरित्या शेतकरी पण आहेत, का वेगवेगळ्या कंपनीमध्ये काम करतायत. म्हणजे स्वतःचं अस्तित्व सगळ्यांनी निर्माण केलेले. पण इथं आल्यानंतर सगळे आम्ही लहानच बनलो आणि आमच्या वर्गात जाण्याचा आम्ही प्रयत्न ज्यावेळेस केला त्यावेळेस इथं खूप बदल आहे. म्हणजे विज्ञान प्रयोगशाळा तिकडं होती, ते आता इथं आलेले. ॲक्च्युली हा आमचा 10वी अचा वर्ग होता, याच्यामध्ये आम्ही पूर्ण 10वीचं वर्ष काढलं होतं. पण तिथं आता विज्ञानची शाळा झालेली आहे. तुम्ही बघू शकता, हा सापळा प्रत्येक शाळेमध्ये असतोच, आपण बघतच असतो. इथं वेगवेगळे प्रयोग केले होते. त्यानंतर थोडंसं आम्ही शेजारच्या वर्गामध्ये आलो. हे बेंचेस आठवत असेल तुम्हाला, बेंचवरून वाद. नंतर बाहेर आल्यानंतर आमची तयारी झाली ती वार्षिक स्नेह संमेलनाची. थोडं बाहेर आल्यानंतर आमची ही तयारी चालू होती वार्षिक स्नेह संमेलनाची. सर्वांनी फेटे बांधायचे असं ठरलं गेलं होतं. त्यानंतर आमच्या शिक्षकांची एंट्री झाली. हे आमचे वर्ग शिक्षक नरोटे सर, त्यानंतर गणित शिकवायला होते ते वाघमोडे सर. गप्पा रंगल्या आणि गप्पांमध्ये कोणाचा किती वेळ गेला. ॲक्च्युली 9:30चा कार्यक्रम होता, पण आम्हाला 12:30 वाजल्या. जे तुम्ही नरोटे सर पाहिले ते पुढं पण व्हिडिओमध्ये पाहचाल. त्यानंतर अजून फिरायची इच्छा झाली, वर्ग बघायची इच्छा. जसे मित्र येत होते तसे वर्गाकडे घेऊन जातोय, चल आपण वर्ग बघू, चल आपण इथं मार खाल्ला होता, चल आपण इथं हे केलं होतं. म्हणजे एवढे वर्गामध्ये हेलपाटे घातले आम्ही की सांगू शकत नाही आहे. त्यानंतर बघा हे फेटे बांधायचे तयार, तोपर्यंत नाश्ता. योगेश वारे आमचे मित्र ज्यांनी पूर्ण नियोजनाचा भार घेतला होता. त्यानंतर नाश्त्याची सोय केली होती मस्तपैकी. सर्वांनी चहा समोस्याचा नाश्ता केला. तोपर्यंत फेटे बांधून होत होते. मी सांगितलं होतं 9:30चं टायमिंग होतं, पण गप्पांमध्येच एवढा वेळ गेला की तो कार्यक्रम चालू व्हायला आम्हाला जवळजवळ 12 12:30 वाजले. कारण सगळे म्हणत होते की आपण लवकर कार्यक्रम आटपायचा. फेटे जबरदस्ती बांधले, काय नको नको म्हणत होते. त्यातला मीच एक होतो की म्हटलं की शेवट बांधतो, डोकं खूप दुखतं, पण शेवटी मी पण बांधला. त्यानंतर आमचे माडकर सर, जे आम्हाला PTचे शिक्षक होते, यांचा पण भरपूर आम्ही मार खाल्लेला आहे. मार खायला नशीब लागतं. हा व्हिडिओ माझा खूप व्हायरल झालेला आहे, पाहिला नसेल तर इंस्टावरती जा तुम्ही, तो बघा. जवळजवळ 1.5 कोटीच्या वरती, म्हणजे मला वाटते 12 ते 13 मिलियनवरती जोपर्यंत मी व्हिडिओ एडिट करतोय तोपर्यंत तो व्हिडिओ गेलेला आहे. त्यानंतर जशी आम्ही जनगणमन आणि प्रार्थना घ्यायचो तसंच घ्यायचं ठरलं आणि मगच कार्यक्रम सुरू करायचा असं सर्वांचं एकमताने ठरल्यानंतर सगळे ओळीने आपल्या लाईनमध्ये आणि सगळ्यांना माहीत होतं की आपण कुठं थांबायचो, कारण आठवणी मी म्हटलं ना, आठवणी कायम ताज्या असतात शाळेत गेल्यानंतर. 20 वर्षानंतर एकत्र आलो होतो तरी पण सगळ्यांना माहीत होतं की मी कुठं. काय आमचे कार्यकर्ते ज्यांना उशीर झाला फेटे बांधायला तर ते इकडंच थांबले होते. मग ह्यांना पण बोलवून घेतलं. सरांनी एक शिटी मारली की सगळे पळत, सरांनी एकच शिटी मारली की सगळे पळत आपल्या जनगणमनाला. आमचे JD. Jadhav sir, ज्यांनी आपण जसं प्रार्थनेला उभं राहायचो, उभं राहायला लेट झाला की त्यावेळेस पण छड्या खाल्लेले. म्हणजे ही जी पिढी होती ना की ज्यावेळेस त्यांना मार बसायचा त्यावेळेस घरचे कधी भांडायला येत नव्हते. घरचे उलटं म्हणत होते की का मारलं, कमी का मारलं, अजून मारा, पण सुधारला पाहिजे. असंही होतं. आत्ताचा जमाना बदललेला आहे. बघा, ओळीमध्ये थांबायचं होतं, प्रत्येकाला आपापली जागा माहीत होती. माझी त्यावेळेस हाईट खूप छोटी होती, त्याच्यामुळं मला माहिती आहे की पहिल्याच नंबरला उभं राहायचं. मुली या बाजूला, मुलं या बाजूला. जसं आम्ही दहावी, आता चेंज झाला असेल, पण आमची जी आठवण आहे त्याच पद्धतीने आम्ही थांबलो. एक नंबरला कोणी थांबायचं याच्यावरती वाद, पण मीच एक नंबरला थांबलो, कारण मला माहीत होतं की शाळेमध्ये मी एकच नंबरला असेल. माझी त्यावेळेस उंची कमी होती. तर या पद्धतीने आम्ही जनगण मन, प्रार्थना ह्या दोन्ही गोष्टी घेतल्या. जनगणमनाच्या वेळेस सगळे एकत्र थांबले होते, शांत थांबले होते. मी थोड्या वेळ कॅमेरा बंद केला आणि नंतर आम्ही निघालो आमच्या कार्यक्रमाकडं. ते पण म्हटलं ओळीने जायचं सगळ्यांना, जसं आपण आपल्या वर्गामध्ये जातो. तरी आमचा विकास तांबे ऐकणार नाही, ओळ सोडून जाणारच. शाळेमध्ये पण असाच करायचा, आत्ता पण तीच सवय काय केलेली नाही. नंतर सगळी आपल्या क्लासमध्ये गेले, जिथं आमचा कार्यक्रम होता तिथं पूर्ण तयारी केली होती. कोणी पुढं मागं होत होती, कोणी लेट होते ते, कारण कोणी लांबून येणार होतं, कोणी पुणे, मुंबई, खूप वेगवेगळ्या ठिकाणावरून सगळ्यांनी वेळ काढून कार्यक्रमाला प्रतिसाद दिला. सगळे एकत्र आले, सगळे एकत्र आले तरी बऱ्यापैकी आमचे मित्र तरी पण राहिलेले आहेतच. पण खूप छान 70-80 जण आम्ही एकत्र केली होती. व्हॉट्सअपवरती आमची चर्चा झाली, शाळेमध्ये जाऊन आम्ही कॅटलॉग घेतला आणि एवढी सगळी गोळा केली होती. त्यानंतर नेहमीप्रमाणे एक साथ नमस्ते आमचं झालं. सर्वांना हसायला आलं की एक साथ नमस्ते आपण म्हणायचे. आमचा शिक्षक वर्ग, हा शिक्षक वर्ग वेगवेगळ्या शाळेमध्ये बऱ्याच जणांची बदली झाली, बरेच जण रिटायर पण झाले, पण आमच्या मुलींनी कॉल करून वारंवार त्यांना फॉलोअप देऊन यांना बोलवलं होतं आणि ते आमच्या शब्दांना मान देऊन आले. खरं तर त्यांचं तेज, त्यांचं राहणीमान, त्यांचं बोलणं आहे असं होतं. त्यांच्याकडं बघून आजही आम्हाला प्रेरणा मिळाली. आमचे मित्रवर्ग सर्व कार्यक्रमाची वाट बघत बसलेले. ते ॲक्च्युली सर्वांचं मिळून हे सगळं प्लॅनिंग होतं, त्यामुळे सगळ्यांनी सहभाग केला. मुलांनी मला आधीच सांगितलं होतं स्टेज हे सनीकडेच देऊन टाकायचं, कारण आता स्टेजवरती बोलायची खूप चांगली सवय झालेली आणि मला अभिमान वाटतो की माझ्या स्टेजवरती बोलण्याची सुरुवात इथून झाली होती. आता कार्यक्रमाला पुढं जाताना आम्ही दीप प्रज्वलन करून घेतलं सर्व मान्यवर शिक्षकांच्या हातून. दीप प्रज्वलनानंतर आमचं पुढील कार्यक्रम जो होणार होता त्याच्यामध्ये बरेचसे चेंजेस होत गेले, पण साहजिक होतं चेंजेस होणार होते, कारण अचानक ठरलेलं प्लॅनिंग होते, कुठलं पेपर प्लॅनिंग नव्हतं.
ते झाल्यानंतर आम्ही ठरवलं होतं की सर्व शिक्षक जे आले होते, सर्व जे मान्यवर आले होते, त्यांचे छान पद्धतीने आम्हाला सत्कार करायचे होते. नियोजन खूप चांगलं केलं होतं आमच्या मित्रवर्गाने. दीपप्रज्वलन करताना आमचे पुरोहित सर जे आम्हाला संगीत शिकवायचे, खूप छान पद्धतीने संगीत त्यांनी आतापर्यंत आम्हाला शिकवलं होतं. त्यानंतर मी नावं घ्यायला सुरुवात केली. इथं मी विचारलं होतं कोणी कोणी मार खाल्लेला आहे, तर सगळ्यांनी हात वर केले होते. तर हे आमच्या मॅडम आहेत ज्यांना आम्हाला हिंदी ह्या गोष्टी शिकवल्या. तर सगळ्या शिक्षकांची नावं घेणं खरं तर शक्य नाही आहे, पण व्हिडिओमध्ये जेवढं काय मला घेता आलं, कारण शूट करायला कुणी नव्हतं पहिली गोष्ट. मी माझ्या पद्धतीने थोडे थोडे थोडे, कारण मला मुवमेंट मिस करायची नव्हती, त्यामुळे मला जसे जमले तसे सीन घेतले. तर सरांचे सत्कार आम्ही योग्य पद्धतीने केल्यानंतर माझं पुस्तक जे मी लिहिलं होतं ते आमच्या गुरूंच्या चरणी मी अर्पण केलं, कारण त्यांचा पण खूप मोठा हातभार लागला होता. कारण माझ्या शाळेमधूनच हे माझं पहिलं पुस्तक 2016 साली मी रिलीज केलं होतं, लॉन्च केलं होतं. तर ते आठवण म्हणून मी शाळेमध्ये ते पुस्तक जमा केलं आणि शिक्षकांना त्याचा खूप अभिमान पण वाटला की आपला मुलगा असं काहीतरी वेगळं करतोय. त्यानंतर सगळ्यांचं ठरलं कार्यक्रम झाल्यानंतर की वर्गामध्ये जायचं आणि तिथं मला आयडिया आली की सर्वांनी छड्या घ्यायच्या. आज जो पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचा व्हिडिओ धुमाकूळ घालतोय तो हाच आहे, आम्ही ज्या छड्या खाल्ल्या आत्तापर्यंत, आणि खूप मजा आली. खरं तर हसत हसत छड्या घेतल्या होत्या, पण आठवण आली. आता हे आमचे वर्ग शिक्षक होते त्यावेळेस ॲक्च्युली रागात मारायचे, कारण आम्ही गृहपाठ करायचो नाही, कविता पाठ करायचो नाही, जेवढा अभ्यास दिलेला आहे अलंकार मला तर खूप अवघड जायचे, ह्याच्यावरती आम्ही खूप हे करायचो. आमचे योगेश वारे जे फेमस झाले एका रीलमुळं, तर भरपूर मजा केली. खरं तर सर्वांची इच्छा होती की याच्यावरती एक ब्लॉग यावा डिटेलमध्ये, तर हा व्लॉग मी घेऊन आलेलो आहे, कारण गडबड खूप होती, त्याच्यामुळं एक आठवण म्हणून हे तुम्हाला द्यावं असं वाटलं होतं. साहजिक आहे, मला पण वाटतंय की तुमच्या पण आठवणी जाग्या झाल्या असाव्या आणि तुम्ही पण आपल्या मित्र मैत्रिणींना बोलवून, भलं 10 वर्ष होते, 20 वर्ष, 30 वर्ष बोलवून असा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम तुम्हीही घ्याचाल तुम्ही. आणि हा दिवस जगणं म्हणजे ते एक्सप्लेन करू शकत नाही आहे कोणी, हा दिवस संपूच नाही असं वाटत होतं, पण ती वेळ आली, कारण 4 ते 5 वाजले होते. नंतर सर्वांनी एकत्र फोटो घेतले, तुम्ही बघू शकता एवढे सगळेजण 20 वर्षानंतर पहिल्यांदा एकत्र. 20 वर्ष कधी कधी भेटलो पण नव्हतो आम्ही कुणाला कधी, कारण खूप दूर गेले होते, वेगवेगळ्या पोस्टवरती होते, कामामध्ये होते, पण आज सगळे एकत्र आहेत, शिक्षक वर्ग आमचा एकत्र आहे. हा क्षण परत नाही, हा दिवस परत नाही आहे.